तेजस्विनी हँडरायटिंग अँड अबॅकस इन्स्टिट्यूट धुळे, चाणक्य अबॅकसदुसरेब्रांच लेव्हलकॉम्पिटीशन 2025 ट्रॉफी व मेडल देऊन बक्षीस वितरण समारंभ संपन्न. धुळे शहरातील तेजस्विनी हँडरायटिंग अँड अबॅकस इन्स्टिट्यूट धुळे, चाणक्य अबॅकस गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात वाव मिळावा, प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने कार्य करीत आहेत. विविध स्पर्धा घेत असतात. त्यानिमित्ताने 4 मे 2025 रोजी 6 मिनिटातच विद्यार्थी विद्यार्थिनींनी जास्तीत जास्त प्रश्न सोडविले, त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज, माता सरस्वती पूजन व श्री संत जगनाडे महाराज पूजन करून, प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी या ठिकाणी माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा प्रदेश महासचिव नरेंद्र चौधरी, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, शिवसेना उपनेत्या शुभांगीताई पाटील, शशिकांत चौधरी, विभाग अध्यक्ष गणेश चौधरी, सामाजिक कार्यकर्ता, शाळा क्रमांक 9च्या मुख्याध्यापिका इन्चार्ज छायाताई करंकाड, प्रांतिक तैलिक महासभा विभाग निरीक्षक तुषार चौधरी, ॲडव्होकेट पुरुषोत्तम महाजन, युवा आघाडी महाराष्ट्र प्रांतिक कार्याध्यक्ष प्रमोद चौधरी, श्रीमती शोभाताई थोरात, शिवाजीराव चौधरी, नटराजभाऊ चौधरी, कल्पेश चौधरी, राजेंद्र चौधरी, सुधाकर चौधरी चोपडा, बापू चौधरी चोपडा आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळी 6 मिनिटातच विद्यार्थिनी विद्यार्थिनींनी प्रश्न सोडवून ट्रॉफी जिंकले. त्यात पाच विद्यार्थी ब्रांच टॉपर ठरले. यात कुमारी देवांश गंगाधर बर्जे यांनी 159 प्रश्न सोडवून पहिला क्रमांक मिळवला, तर कुमारी तेजस दीपक न्याहाळदे यांनी 156 प्रश्न सोडवून दुसरा क्रमांक पटकावला, तर कुमार दिव्य सुशील विधाते यांनी 149 प्रश्न सोडवून तिसरा क्रमांक पटकावला, तर देवांश उमाकांत पाटील यांनी 147 प्रश्न सोडवून चौथा क्रमांक पटकावला. कुमार ध्यान धीरेन कारिया याने 145 प्रश्न सोडवून पाचवा क्रमांक पटकावला. तर 17 विद्यार्थी ही बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी जिंकले, तर 13 विद्यार्थी रनर अप ट्रॉफी जिंकले, 25 विद्यार्थी परफॉर्मन्स ट्रॉफी जिंकले. यांच्यासह आदी विद्यार्थ्यांना या ठिकाणी गौरवण्यात आले. सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात आले. तर यावेळी पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
शाखेत घेण्यात आली. कॉम्पिटिशन ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आली. यात SKG ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यात विद्यार्थी शिकत असलेल्या लेवलप्रमाणे चार ग्रुपमध्ये डिवाइड करून कॉम्पिटिशन घेण्यात आली. कॉम्पिटिशन 6 मिनिटांचे होती. यात 160 प्रश्न देण्यात आले. 6 मिनिटात ज्या विद्यार्थ्याने मनात व फिगरवर कॅल्क्युलेटरपेक्षा जास्तीत जास्त प्रमाणात बरोबर सोडवले, त्याप्रमाणे विनरला ट्रॉफी व सर्टिफिकेट देण्यात आले. 6 मिनिटात 40+ स्कोर विद्यार्थ्यास परफॉर्मन्स ट्रॉफी, 70+ स्कोर विद्यार्थ्यांना रनर अप, 100+ स्कोर विद्यार्थ्याला बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी व ग्रुपमध्ये टॉपरला ग्रुप 5 टॉपरला ट्रॉफी, मेडल व सर्टिफिकेट देण्यात येईल. कॉम्पिटिशनच्या 8 दिवस अगोदर प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्लासमध्ये दररोज 6 मिनिटे सराव पेपरावर सराव करून प्रत्येक विद्यार्थ्यास कॉम्पिटिशनसाठी तयार केले. अशा प्रकारे कॉम्पिटिशन वर्षातून 2 वेळेस घेतली जाते. मागील वर्षी विद्यार्थ्यांना नांदेड येथे 10 रिजनल कॉम्पिटिशनसाठी 27 विद्यार्थ्यांना नेण्यात आले होते. त्यात 23 विद्यार्थ्यांनी 550 विद्यार्थ्यांनी ट्रॉफी जिंकली होती. खरंच टाळ्यांनी मुलांचं कौतुक केलं पाहिजे. या तेजस्विनी नावाचा अर्थ तेज, चमक, तेजस्वी असा होतो. यात विद्यार्थी ज्ञान प्राप्त करून ज्ञानाचे तेज घेऊन यशस्वी होऊन बाहेर पडतात. क्लास विषयी मी माहिती देऊ इच्छिते. तेजस्विनी इन्स्टिट्यूटचा प्रवास कसा होता तो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. प्राप्त करून दिली. 2009 साली टेक्निकल कोर्सच्या उत्तुंग उत्तुंग प्रतिसादानंतर विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा हा उपक्रम सुवर्णा चौधरी मॅडम सोबत घेऊन, सुवर्णा चौधरी मॅडम सरांच्या मिसेस होत घेऊन राबवण्यात आला. आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांचे हस्ताक्षर सुंदर केले व संपूर्ण महाराष्ट्रात 30 पेक्षा जास्त सेंटर सुरू केले व हे कार्य आजही सुरू आहे. सुंदर हस्ताक्षर हा विद्यार्थ्यांचा दागिना असतो हे सिद्ध केले. कोरोना काळात तर 2020 साली पालकांच्या आग्रहास्तव अबॅकस व फोनिक्स कोर्सची सुरुवात केली. चाणक्य अबॅकसची फ्रँचायझी घेऊन अबॅकस कोर्सची सुरुवात केली. आजपर्यंत 350 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या कोर्सचा लाभ घेऊन कल्पनाशक्ती, एकाग्रता वाढवून मॅथ विषय पक्का करून मार्कांमध्ये वाढ केली. इन्स्टिट्यूटच्या 23 व या 23व्या वर्षात यशस्वी पदार्पण झाले आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी व मराठी वाचन सोप्या पद्धतीने शिकवले जाते. कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आपण करतोच, पण त्यात सुवर्ण मॅडमांचा सरांना असलेला पाठिंबा, एक स्त्री घर आणि बाहेरची जबाबदारी दोघं सांभाळणं खूप कठीण असतं. त्यासाठी मॅडमांचं आणि सरांचं खूप खूप कौतुक आहे. टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
सर्व पालकवृंद आणि विद्यार्थी, लहान विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, तसेच आमच्या तई महासभेच्या सर्व पदाधिकारी भगिनी आणि बांधव, सर्वप्रथम जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये अबॅकसमध्ये सहभागी झाले त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी या अबॅकस सारख्या स्पर्धेत सहभाग नोंदवला. आज आपण बघत आहोत की हे युग स्पर्धेचं युग आपण म्हणत आहोत. प्रत्येकच ठिकाणी प्रत्येकाची चढाओढ होताना दिसत आहे आणि ही चढाओढ होत असताना अबॅकस सारख्या माध्यमातून गणित ही अत्यंत सोप्या पद्धतीने सोडवण्यासाठी या अबॅकसचा यांना उपयोग भावी आयुष्यात होणार आहे. नितीन चौधरी सर यांना खरं तर मी आज कार्यक्रमाला आली, परंतु याच्या आधीपासून त्यांना ओळखते, कारण की माझा मुलगा देखील सुंदर हस्ताक्षर यासाठी नितीन चौधरी सरांकडे क्लासला जायचा आणि त्यांच्या बाबतीत मी अधिक चांगलं सांगू शकते की चिकाटीने आणि मेहनत करणारे असं हे दाम्पत्य आहे. फक्त पैसे कमवण्याचा दृष्टिकोन नसून आपल्याकडून मुलांना काय चांगलं देता येईल यासाठी हे प्रयत्न करत असतात आणि मुलांना चांगल्या पद्धतीने शिकवून त्यांच्या ज्या काही कला आहेत, सुंदर हस्ताक्षर असेल, त्याच पद्धतीने विविध ज्या काही त्यांच्या ब्रँच आहेत या माध्यमातून ते चांगले विद्यार्थी घडवत असतात. आज आपण बघत आहोत की या ठिकाणी ॲबाकसचं परीक्षाही घेण्यात आली. 6 मिनिटात 180 प्रश्न हे विद्यार्थ्यांना विचारण्यात आले, बरोबर आहे की नाही? किती 6 मिनिटाची परीक्षा होती ना, 6 मिनिटात 180 प्रश्न विचारण्यात आले. खरं तर तुम्ही भाग्यवान आहे की तुमच्या काळात 6 मिनिटात 180 प्रश्नाची उत्तर दिली. आमच्या वेळेला हे ॲबाकस वगैरे या काही स्पर्धा त्यावेळेस होत नसत, परंतु ॲबाकसच्या माध्यमातून जरी कमी कालावधी असला, कमी कालावधीत जास्त प्रश्न कसे सोडवावे हे ॲबाकसच्या माध्यमातून शिकवलं जात असतं. आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण या स्पर्धेत उतरलात, ॲबाकसचा क्लास केला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देते. जो काही निकाल असेल तो निकाल तर लागलाच असेल आणि आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीने आज मुलांना शिक्षणासाठी वेगवेगळे, जसं CBSE pattern असेल, स्टेट बोर्ड असेल, असे वेगवेगळे पॅटर्नचा अभ्यास हा मुलांकडून केला जात असतो. परंतु या ठिकाणी पालक वर्ग देखील आहे. मी त्यांना देखील विनंती करू इच्छिते की स्पर्धेचं युग जरी असलं परंतु या स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांचा आंतरिक विकास देखील व्हायला पाहिजे, शारीरिक विकास देखील झाला पाहिजे. यासाठी देखील पालकांनी मुलांसाठी वेळ दिला पाहिजे. शारीरिक विकासाच्या बाबतीत आपण बघतो की फक्त पुस्तकी ज्ञानमध्ये आपण मुलांना नेहमी सांगत असतो पालक की तुझा पहिला नंबर आला पाहिजे, तू जास्त अभ्यास केला पाहिजे, परंतु शारीरिक बाबतीत देखील आपण मुलांना सांगितलं पाहिजे. चांगले खेळ त्या माध्यमातून मुलांकडून खेळून घेतले पाहिजे. जसं न्यू माइंड क्लब असेल, गरुड हायस्कूलचं मैदान असेल, या ठिकाणी देखील वेगवेगळ्या स्पर्धा असतील, वेगवेगळे खेळ हे त्या ठिकाणी होत असतात. तसंच स्टेडियम असेल, अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या खेळांच्या स्पर्धा किंवा खेळ हे केले जात असतात. त्या ठिकाणी देखील आपण आपल्या पाल्यांना नेलं पाहिजे, आपल्या मुलांना नेलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा शारीरिक विकास हा देखील झाला पाहिजे. या मताची तरी मी आहे. जसं आपलं जर शरीर तंदुरुस्त असेल तर आपण कुठल्याही स्पर्धेला सामोरं जाऊ शकतो. म्हणून अभ्यासाबरोबर शरीराचा विकास देखील झाला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी अभ्यासाबरोबर खेळाकडे देखील लक्ष दिलं पाहिजे, असं या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छिते.
इन्स्टिट्यूट ऑफ धुळे यांच्या विद्यमाने आज पुरस्कार वितरण विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना दिला जातोय. विद्यार्थी म्हटले, शाळा म्हटले की ताई माझ्या फार जिव्हाळ्याचा विषय आहे की मला विद्यार्थी, शिक्षक, विद्यार्थ्यांना घडवणं ह्या सगळ्या गोष्टी. मी जरी राजकारणात असली तरी एक हाडाची शिक्षिका आहे, म्हणून खूप आनंद होतो विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना बघितल्यानंतर.
आणि खरं मोठ्यांना तर सगळेच बक्षीस देतात ताई, मोठ्यांना सगळेच जण शाबासकी देतात, पण जो मातीचा गोळा असतो त्याला शाबासकी देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मातीच्या गोळ्याला जर शाबासकी मिळाली तर नक्कीच तो गगनात आणि आकाशात भरारी घेतल्याशिवाय राहत नाही. आणि ते काम तुमच्या इन्स्टिट्यूट मार्फत आज केलं जातंय, म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद म्हणते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आमच्या भगिनी, आमच्या मार्गदर्शिका, नेहमी सगळ्यांना साथ देणाऱ्या आणि आता जोरात शुभांगीताई म्हटलं आणि त्यावेळेला आम्हाला खरंच आनंद वाटतो. जयश्रीताई, तुमच्या तोंडून आमचं सगळ्यांचं कौतुक भरभरून असं होत असतं असं जयश्रीताई, आदरणीय दादासाहेब, आमच्या ताईसाहेब आणि सर्वच व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व तोलामोलाचे सर्व आदरणीय दादासाहेब आणि ताईसाहेब आणि माझ्यासमोर बसलेले सर्व पॅरेंट्स, पालक आहात ना, सगळे पालक आणि सगळे चिमुकले मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझं सर्व मनापासून नमस्कार.
त्यांना सगळ्यांना बक्षीस मिळालं, मेडल आणि ट्रॉफी मिळाली. त्या सगळ्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन आणि कौतुक करते. तसंच इथे शेवटपर्यंत लाईट गेलेले असून सुद्धा बरेच पालक इथे थांबलेले आहेत आणि विद्यार्थी देखील थांबलेले आहेत. आपल्या मुलांनी शिकून खूप खूप मोठं व्हावं ही तळमळ पालकांमध्ये मला दिसून आली आणि म्हणून इथे पालक लाईट गेलेले असताना अक्षरशः खूप गरम होत होतं तरी बसलेले आहेत. त्याबद्दल मी पालकांचं देखील कौतुक आणि अभिनंदन करते. सहज आणि सोपं कसं शिकवायचं आणि सुंदर हस्ताक्षर हे दोघं क्लास या क्लासमध्ये घेतले जातात. या क्लासमध्ये मुलांना आपण पाहतो की पूर्वी गणित जर आपल्याला शिकायचं असेल तर आपले पाढे पाठ असायला पाहिजे. पाढे पाठ असतील तर आपल्याला गणित यायचं. पूर्वी पावकी, दिडकी, अशा प्रकारचं शिक्षण होतं आणि ते सहज आणि सोपं होतं. तर मी आपणा सगळ्यांना एकच विनंती करेल की या क्लासमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना आपण पाठवता आणि या ठिकाणी हे नितीन भाऊ आणि सुवर्णाताई चौधरी मुलांना शिकवण्याचं, घडवण्याचं, संस्कार करण्याचं काम करत आहे. त्याबद्दल मी त्या दोघं नितीन भाऊ आणि सुवर्णा चौधरी यांचं देखील कौतुक आणि अभिनंदन करते.
दरवर्षाप्रमाणे चाणक्य अबॅकसचे दुसरे ब्रांच लेवल कॉम्पिटिशन आपण आयोजित केलं होतं यावर्षी. या कॉम्पिटिशनमध्ये 60 मुलांनी सहभाग घेतला. त्यापैकी 60च्या 60 मुलांनी ट्रॉफ्या या ठिकाणी आपण जिंकून त्यांना आज दिलेल्या आहेत. या सगळ्या मुलांना ट्रॉफी, मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे.